सर्व पत्रकार बंधूंचे भगिनींचे आभार मानतो. प्रथमतः मी गुरुदेव द्वारकानाथ कांदे. आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त असं आहे की माझा छोटा भाऊ आमदार सुहास द्वारकानाथ कांदे त्याच्या आर्थिक व मानसिक शारीरिक जो आमचा छळ होतो, आमच्या कुटुंबाचा छळ होतो, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन पत्रकार परिषद आयोजित केली आहे. काही प्रश्न विचारायचे विचारा किंवा मी बोलतो, तुम्ही सांगा, मी बोलू, सुरुवात करू. सुहासने देशदूत वृत्तपत्रामध्ये 9 तारखेला एक जाहीर इशारा नोटीस दिली. त्याच्यामध्ये अनेक आरोप माझ्यावर केले. त्याच्यामध्ये टेंडर प्रक्रियेमध्ये गुंडांचा धाक दाखवून आम्ही कॉन्ट्रॅक्टरला माघार घ्यायला लावतो, जमिनीची खोटी कागदपत्र तयार करतो, व्यापाऱ्यांना बेकायदेशीररित्या व्याजाने पैसे देऊन आवाचे सव्वा व्याज जमा करतो, खोटं सोनं देतो आणि आमदारांचे भाऊ पुतणे असं सांगून लोकांना धाकदपटशा करतो, असे त्याचे आरोप आहेत. पत्रकार मित्रांनो, हे सगळे धंदे त्याचे असून आम्ही त्याच्या नावाचा कुठेही गैरवापर केला नाही आणि गैरवापर करायचा असता तर इथून मागेच त्याच्याबरोबर आम्ही त्याच्या प्रचाराला गेलो असतो, त्याच्याबरोबर राजकीय कामात सक्रिय झालो असतो. आज गेली 4 जानेवारी 2012ला वडील वारले. वडील वारल्यानंतर घरामध्ये असलेले 72 लाख रुपये दशक्रिया विधी व्हायच्या आधीच घेऊन तो लंपास झाल्यानंतर वर्ष श्राद्धालाच डायरेक्ट तो हजर झाला. मध्ये आधी कधी आईची विचारपूस केली नाही. त्याच्यानंतर जेव्हा आई भेटेल तेव्हा आईला शिव्या देत असतो आणि माझ्या मुलाला कुठेतरी अडचणीत आणायचं. हे गुन्हे आतापर्यंत माझ्यावरती महाराष्ट्रभरात कुठली NC सुद्धा दाखल नाही आहे, कुठला गुन्हा माझ्यावरती नोंद नाही. पाहिजे तर आमची चौकशी तुम्ही करा. सरकारला माझी विनंती का आम्ही आधी आमची चौकशी करा आणि नंतर सुहास कांदेची पूर्ण चौकशी करा. आज तो जेटमध्ये फिरतो, हेलिकॉप्टरमधून फिरतो, दुबई कनेक्शन काय आहे? मी सरकारला आव्हान करतो, या सगळ्या गोष्टी उघड झाल्या पाहिजे. माझ्याच नावावर, माझ्या वडिलांच्याच नावावर बोगस कागदपत्रे करून 2-3 ठिकाणी म्हणजे इगतपुरी कोर्टामध्ये दावा दाखल आहे, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. मला आतापर्यंत दिलेल्या शिव्या किंवा आईला दिलेल्या शिव्या याचे पुरावे माझ्याकडे आहे. मी ते सुद्धा पत्रकारांना देऊ इच्छितो. त्याचे पेनड्राईव्ह मी बनवून आणलेले ते पत्रकारांना देऊ इच्छितो. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ते सुद्धा तुम्ही विचारा, मी त्याचे बिनधास्त आणि खुलेपणाने आणि खरे उत्तरं देईल. मी आतापर्यंत जगताना वागलो ते प्रॅक्टिकल वागलेलो आहे. मी खूप सामान्य माणूस आहे, मला इतकं मोठं बनायचं नाही आहे. मी कुठेही त्याच्या नावाचा अगदी टोल नाक्यावर सुद्धा कधी त्याच्या नावाचा वापर केलेला नाही. तर बाकीच्या ठिकाणी नावाचा उलट त्याच्या नावाचा त्रास होतो, कारण हा पूर्वाश्रमीचा चोर आहे. 2004-5मध्ये जुहू आणि कांदिवली पोलीस स्टेशनला याच्या नावाने इम्पोर्टेड गाडी चोरी प्रकरणात याच्यावर गुन्हा दाखल होता. हा त्याच्यातून खूप शिताफीने 169 करून निसटलेला आहे. त्याचेसुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत, पण वेळ आल्यानंतर ते पुरावे मी जनतेसमोर आणणार आहे, सरकारसमोर आणणार आहे, पत्रकार बंधूंसमोर आणणार आहे. बोल बोल घाबरू.
नाही. आणि कधी आम्हाला वाईट वागणूक, वाईट शिव्या, बाप वारल्यानंतर आम्हाला विचारलं नाही. परत मारायच्या धमक्या, आमचं खडकेश्वर त्यांनी चालू होतं ते बंद केलं आहे, चालू करायचं होतं आम्हाला ते बंद केलं आहे. आपण याच्या मुलाचे कामं आमच्या नातवंडाचे काढून घेत होतो, आम्हाला नाही ती शिवी देतो, घाण घाण वागणूक देतो, बोलतो. आणि तामसवाडीमध्ये भाऊला मारायला 100-150 माणूस गावाला आमच्या आले होते. आणि ज्ञानू
3 जून म्हणजे जवळजवळ 1 जुलै ना भाऊ, बरोबर. त्याच्याबरोबर त्याने रात्रीचे मध्यरात्री 100-200 लोक आमच्याकडे गावामध्ये आणले, गाड्या घेऊन आला, हत्यारासहित आला. आणि एक ज्ञानेश्वर कांदे म्हणून नावाचा जो आमचा नातू लागतो, तर त्याने त्या भाऊला आमच्या फोन केला, म्हणजे गुरुभाऊंना, माझ्या मोठ्या मुलाला, की तुला मारायचं आहे, तू आता गावामध्ये ये म्हणे, तुझं सगळं भरलेलं आहे, आम्ही तुला दाखवणार आहे. आणि मग आम्हाला इतके माणसं एकट्याला मारायला आणले. नंतर आमच्या गावातले काही आमच्या इथं चिंतक एक दोन जणं, त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका, तुम्हाला मारायचा विचारात येते, सगळे शस्त्रास्त्र माणसं आलेले आहेत. इतके पण त्याची दहशत आहे आम्हाला. आणि तो वारंवार आम्हाला त्रास देतो, शिव्या देतो, धमक्या देतो. घरी आमच्या माझ्या मुलाला नातवाला सांगतो की मी अमर आहे, मी अमीर आहे, मी काही करू शकतो, तुम्हाला कोणी शासकीय मदत करणार नाही, तुम्हाला कोणी दारात उभं करणार नाही, तुमच्यावर मी खूप खोटे गुन्हे दाखल करेल, तुम्हाला बंद करील, तुम्हाला मी तुमच्या खांडोळ्या करील, तुम्ही मला भेटायला या, मी तुम्हाला मारील आणि तुम्हाला मी धमक्या देतो अशा, आणि मी काही तुम्हाला करू शकतो, पण मी भीक मागायला लावेल. इतक्या पर्यंत आमच्याकडे चालू आहे.
माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे की मी तुम्हाला रस्त्यावर आणील, मी तुम्हाला भीक मागायला लावेल आणि तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये अर्ज घेऊन गेला तर तुम्हाला जर उभं केलं तर मी माझं नाव बदलून ठेवेल, असं अनेक वेळा त्याने धमक्या दिलेल्या आहेत, शिव्या पण देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 30 जूनला रात्री 12:40ला, म्हणजे 1 जुलै चालू होता होता रात्री मला ज्ञानेश्वर कांदेचा फोन आला की तू गावात ये, तुझा हिशोब पूर्ण करायचा आहे. म्हटलं चला, 4-5 जण असतील. मी निघालो होतो. माझ्या आईनी, दोन्ही आई आहे माझ्या, दोन्ही आईंनी सांगितलं जाऊ नको बाबा, काहीतरी विचित्र घडण्याचा आज योग दिसतो. तर मला गावातून दत्ता रुपट आणि अविनाश सांगळे दोघांचे फोन आले, त्यांचे नंबर पण मी तुम्हाला देतो. दोघांनी, भाऊ येऊ नका, तुमच्या हत्येचा कट इथं क्लिअर झालेला आहे. कोणतीही गाडी म्हणजे गावात पिकअप गाडी जरी आली, त्याच्या लाईट चमकल्या तर गावची पूर्ण लाईट बंद केली जायची.
त्यांनी मला दत्तारूपात अविनाश सांगले, हे सगळं मला फोन करून सांगितलं. तुम्ही मला सरकारला माझी विनंती आहे तर मला कृपया संरक्षण द्यावं, माझ्या कुटुंबाला संरक्षण द्यावं. त्या दिवशी जर माझी हत्या झाली असती तर माझी आई मुलं उघड्यावर पडले असते. एवढी दादागिरी काही कामाची नाही. आम्ही जगावं का नाही? आम्ही आत्महत्या करून टाकायच्या का? आम्ही काही धंदेपाणीच करायचे नाही का? आम्ही कष्टाने जगणारी माणसं आहे. आमच्याकडे जो 1 रुपया 2 रुपये असतील ते कष्टाचे. आणि यांनी आत्तापर्यंत माझ्याकडे पुरावे, मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो. त्या बॅगमध्ये प्लास्टिकचं हे बघ, प्लास्टिकच्या यांनी आत्तापर्यंत 200 ते 300 कोटीच्या बोगस मालमत्ता जमा केलेल्या आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे. सरकारने जर चांगली टीम नियोजित केली, आम्हाला संरक्षण दिलं तर आम्ही ते सुद्धा उघड्यावर आणू. आणि 500 ते 600 कोटीच्या आसपास याची मालमत्ता आहे, भ्रष्टाचार करून कमवलेली मालमत्ता आहे. जर ती मालमत्ता उघड करायची असेल तर मी सरकारला मदत करीन, परंतु आम्हाला संरक्षणाची खूप गरज आहे. पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो तर आता आमच्या कुटुंबाला संरक्षण दिलं तर खूप बरं होईल, नाही तर एक ना एक दिवस आमच्यावर एक खोटे गुन्हेसुद्धा दाखल होतील आणि आमची हत्यासुद्धा होऊ शकते, माझ्या मुलाची हत्या होऊ शकते. मुलाविषयी पत्रव्यवहार करतो, जिल्हा परिषद, PWD या खात्यांना पत्रव्यवहार करून त्याचे कामं अडवतो, त्याचं पेमेंट अडवतो. खूप मानसिक छळ चालू आहे, खूप. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा. महत्त्वाचा मुद्दा असा आहे का 30 जूनला 1 जुलैला मध्यरात्री 1 जुलै चालू होता होता सगळ्यांचे नावं मी API Saikheda इथे तक्रारसुद्धा माझी घेतली नाही. त्याच्यामध्ये 3 जणांच्या हत्येचा कट होता, राहुल गायकवाड, वैभव शिंदे व गुरुदेव कांदे. तिघांना हे बोलवत होते, त्याच्या रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतो, हे बोलत होते काय नाही. याविषयी विधिमंडळात आवाज उठला पाहिजे.
एकनाथ शिंदेना भेटलात का? एकनाथ शिंदेना त्यांच्या कानावर घातलं का?
एकनाथ शिंदे ते खरंच स्वतः जननायक आहे, त्यांनी याला केव्हाच ओळखायला पाहिजे होतं. एकनाथ शिंदेच्या कानापर्यंत जाण्याचा आम्ही श्रीकांत शिंदे साहेबांबरोबर बोललो आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या कानापर्यंत जाण्याविषयी आम्ही उपाययोजना केली होती, पण त्यांचा कधी फोन आम्हाला आला नाही आणि तिथपर्यंत आम्हाला कधी जाऊन दिलं नाही. हां, गृहमंत्री साहेब, आपल्या DG madam, Shukla madam, आमचे नाशिक शहराचे कमिशनर, नाशिक जिल्हा ग्रामीणचे आमचे SP, सगळ्यांना पत्र देऊन झाले. आम्हाला कुठलंही उत्तर आतापर्यंत आले नाही, ना आम्हाला कुठून संरक्षण मिळालं. आम्हाला कुठे जायचं असेल तर आमचं लोकेशन ट्रेस केलं जातं, ते कसं केलं जातं आज तुम्हीच ओळखा. आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातो. मेढे म्हणून येवल्याला एक PSI होता, मेढे, त्यांनी माझ्यावरती मोका दाखल करण्याचा 120 ब खाली प्रयत्न केला आणि माझ्याकडे 25 लाखाची डिमांड केली जर मोका नसेल. आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट म्हणले का आम्हाला हे सगळा दबाव आहे सुहास कांदेचा, म्हणून आम्हाला करावं लागते, पण जर तुम्ही आम्हाला 25 लाख रुपये दिले तर आम्ही हे सगळं थांबवतो. त्यासुद्धा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. वेळोवेळी तुम्हाला जी मदत, जे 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 रेकॉर्डिंग पाहिजे, जे साहित्य पाहिजे या विषयी ते मी देण्यास तयार आहे.
पण हा नेमका वाद कशामुळे आहे? काय नेमकं कारण?
हा वाद आम्हाला समजत नाही. हा वाद ज्याच्यामुळं आहे ती गोष्ट तुम्ही त्यांना विचारा की तू कुटुंबाला एवढा त्रास का देतो? जर तू जबाबदारी घेतली होती वडील वारले तेव्हा किंवा वडिलांचं निधन झालं तेव्हा की पूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझी आहे, त्याच्यानंतर तू कुटुंबाकडे कधी डोकूनही पाहिलं नाही, आईचे आणि त्यांचे पैसे परत केले नाही, मग नेमका हा वाद कशासाठी आहे? आम्हाला त्रास का देतो बाबा? आम्ही तुझं काय केलंय?
वाद जे आहे,
काहीच नाही. हे बघा, मी तुम्हाला एकदम खोलून सांगतो. 7 एकर जमीन आहे, ही माझी छोटी बहीण आहे. ज्यावेळेस त्यांनी पैसे लाटले आमच्याकडनं त्यावेळेस ही 1.75 महिन्याची होती. माझ्या छोट्या आईची मुलगी आहे, तिचा सुद्धा विचार त्यांनी केलेला नाही. आणि त्याच्यानंतर डुंकूनही आमच्याकडे पाहिलं नाही. आम्ही ते पैसे मागितले नाही, कुठं तक्रार पण केली नाही. ते पैसे नको, भीक नको कुत्रावर, असं नको बाबा जाऊ दे. आणि 3 वेळा तडीपार झालेला माणूस, आम्हीच त्याला खूप घाबरतो, आम्ही त्याच्या नादी नाही लागत कधीच.
त्याच्या तीन तीन बायका आहेत, खरं आहे.
हो, 3-3 बायका आहे.
वारंवार गुन्हे दाखल होणे, हे प्रयत्न सुरू आहेत गुन्हा दाखल करण्याचे, त्याचं कारण काय?
हो,
महत्वाचं कारण काय?
मला अटकवायचं कुठंतरी, मला शरण आणायचं.
का पण असं का? कुठल्या गोष्टीवर शरण आलं?
तुम्हाला अडकवण्यामागचं कारण काय विचार?
मी शरण जात नाही ना साहेब, मी प्रचाराला जात नाही.
नाही, पण कुठल्या गोष्टी, कोणती तरी गोष्ट
हेच समजत नाही आम्हाला. आम्ही त्याला फोन करून विचारतो, आम्हाला आमच्या रेकॉर्डिंगमध्ये आहे ना बाबा, आम्हाला त्रास का देतो? त्याला म्हटलं अरे मी आत्महत्या करून घेतो, मग तर माझ्या मुलाला सोडशील का? तू आत्महत्या केली तरी तुझ्या मुलाला सोडणार नाही. हे रेकॉर्डिंगमध्ये ते पेन ड्राईव्ह काढ.
तुमचे वाद हे कौटुंबिक आहेत की आर्थिक वाद आहेत?
आर्थिक वाद पण नाहीये आणि कौटुंबिक वाद आहे, तर मग कौटुंबिक वाद कसा समजायचा याला? तुझ्याबरोबर तुझा भाऊ नाहीये इथपर्यंत ठीक आहे. आणि मी तुमची एक शंका दूर करतो, माझी पूर्ण कॉल हिस्ट्री <coughs> तपासा. माझा भुजबळ साहेबांना किंवा त्यांच्या मुलाला, पुतण्याला एकही फोन झालेला नाही. कोणी म्हणू शकतं की हे भुजबळनी मॅनेज करून दिले, परंतु भुजबळ साहेबांच्या नावाचा गैरवापर म्हणजे त्यांना शिव्या देऊन हा स्वतःचं ब्रँडिंग करून इतका इथपर्यंत आलेला आहे. आम्हाला त्याच्या खऱ्या खोट्या गुन्ह्या धंद्याशी काही घेणं नाही.
माझा प्रश्न आहे, काही दिवसांपूर्वी तुम्ही विषप्राशन केलं होतं, अशी काही दिवसांपूर्वी तुम्ही विषप्राशन केलं होतं अशी माहिती समोर आली, हे खरं आहे का?
हो हो, ऐका, मी विश्वासन केलं होतं.
विश्वास.
हा काय करत होता, गाड्या चोरणे, गाड्या लंपास करणे, त्याच्या हे त्याच्यावरचे नंबर काढून टाकणे, दुसरे हे करणे आणि वाईट वाईट उद्योग करणे. त्याच्यामध्ये ज्या वडिलांचा आम्हाला त्रास होता, त्याच्यामुळे मी विषप्राशन केलं.
जर तुम्ही विषप्राशन केलं होतं तर तुम्ही रुग्णालयामध्ये होता, मग आता प्रश्न असा येतो की जेव्हा तुम्ही रुग्णालयामध्ये असतो त्यावेळेला त्या रुग्णालयाचं जे बिल होतं ते कोणी नेमकं भरलं होतं?
काय बोल.
आरोप करतायत त्यांनीच भरलं होतं की तुम्ही?
अर्धा
हां,
रुग्णालयाचं जे बिल होतं.
बिल होतं ते कोणी भरलं? आता ती जर अनकॉन्शियस होती, तिला कसं माहिती आहे?
मला काय माहिती, मला काहीच माहीत नाही याच्यातलं. 72 लाख घेऊन गेलेला माणूस आहे, त्यांनी बिल भरलं की नाही भरलं मला काय त्याच्यात माहिती असणार. हां, त्याने आम्हाला फसवून नेलं. घाण घाण शिव्या आईला देणारा कोणता मुलगा आहे? तुम्ही तरी द्याल का आईला शिव्या? इतक्या घाण मला शिव्या देतो तो आम्हा दोघी बहिणींना. नाही ते ते वाक्य वापरतो तो आम्हाला, किती किती जणांच्या म्हणतो आम्हाला तो. काय काय बोलावं त्याने आम्हाला. काय लग्न होतं या मुलाचं, या मुलाच्या लग्नात त्याने आम्हाला त्रास दिला, तेव्हाही शिव्या दिल्या. त्याचं लग्न व्यवस्थित करून देत नव्हता, ते लग्न बी व्यवस्थित केलं. बाप मेल्यानंतर 10 दिवस याने नाही ते आणून खाल्लं घरात, आमच्या अन्नाला शिवला सुद्धा नाही. आम्ही कसे 13 दिवस काढले तिथे आम्हालाच माहिती. आणि तिथे येऊन आमच्याकडून तिसऱ्या दिवशी पैसे घेऊन पळाले तो. 72 लाख रुपये ऑफिस दिलं याला, आम्ही सगळं दिलं याला, आम्ही काय कमी करून पडलं नाही आमच्याकडून. आम्ही काय काय याला द्यावा, काय कमी, आम्ही सगळं देऊन बसलो त्याला.
तुम्ही सांगता त्यांनी 500 कोटीची प्रॉपर्टी तर 72 लाख त्यासाठी काहीच नाही. आम्हाला त्याच्याविषयी तक्रार पण नाही आहे ना काही.
नाही ना, आम्ही काही बोलत नाही ना कुत्रावर, आम्ही मागितले सुद्धा नाही.
आम्हाला लोक भीक नको कुत्रावर, आम्हाला त्रास का देतो त्याला विचारा तुम्ही.
आम्ही त्याच्याजवळ 1 रुपया सुद्धा मागितलं नाही दादा.
या धंद्यांपैकी साहेब.
हे बघा, हा भोळा महादेव माझा आम्हाला दोघी बहिणीला एक पुरीला सांभाळतोय. असा आमचा मुलगा आहे, त्याचा मुलगा तसाच आहे, त्याची सून त्याची बायको सुद्धा घरात चांगली आहे. आम्हाला काही कमी पडून देत नाही. आम्ही त्याकडे काही मागत नाही, त्याला आमचं काहीच पावत नाही. आम्ही रस्त्यात दिसलो सुद्धा.